मराठवाडा विभागातील विक्रीकर व वस्तूकर सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांचा नांदेडमध्ये उत्साहपूर्ण स्नेहमेळावा संपन्न. माणूस नोकरीतून सेवानिवृत्त होतो, पण नात्यातून आणि कर्तव्यातून कधीच निवृत्त होत नाही, याचा प्रत्यय नुकताच नांदेडमध्ये पाहायला मिळाला. मराठवाडा विभागातील विक्रीकर आणि आताच्या वस्तू व सेवाकर विभागातील सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा भव्य स्नेहमेळावा नांदेड येथील प्रसिद्ध हॉटेल अतिथी येथे अत्यंत उत्साहात आणि भावूक वातावरणामध्ये संपन्न झाला. अनेक वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर आपल्या सहकार्यापासून दुरावलेले हे अधिकारी आणि कर्मचारी या मेळाव्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा एकत्र आले होते. शासकीय सेवेत असताना एकमेकासोबत घालवलेले क्षण, कामाचा ताण, कर वसुलीचे आव्हाने आणि त्यातून जपलेली मैत्री यावर सर्वांनी मनमोकळ्या गप्पा मारल्या. अतिथी हॉटेलचा परिसर या ज्येष्ठ अनुभवी मंडळीच्या हास्याने आणि आठवणींच्या सुवासाने दरवळून गेला होता.
या ठिकाणी बरेचसे पत्रिकाप्रमाणे अधिकारी होते आमचे, या ठिकाणी कलेक्टरवर राहिले, पूर्ण मराठातून मराठाच्या बाहेर देखील लोक येणार होते, पण काही अडचणीमध्ये काही आले नाही. पण मराठे मॅक्झिमम लोक आलेत. या ठिकाणी मुलाबाळासहित आलेत, महिला मंडळ आहे, आमचे पाटील साहेब म्हणून आहेत आमचे गुरु, यांनी देखील असा काही 75-80च्या वरचे काही लोक सत्कार या ठिकाणी घेतलेला आहे आम्ही. आणि भविष्यामध्ये इप्रीकर म्हणून आहे सुरुवातीला, नंतर चेंज झाला GST म्हणून वस्तू व सेवा कर, हे पूर्ण भारतभर हे पसरलेलं आहे. या ठिकाणी आम्ही हे जे काही टॅक्स जमा करतो पब्लिककडून, त्या पब्लिकच्या याच्यानंतर आमच्या तिकडे हा कार्यक्रम फार कमी होतो किंवा दुसऱ्या सर्व शो करत नाही. आम्ही फक्त या ठिकाणी सामाजिक सेवा किंवा या रजिस्ट्रेशन झालेलं आमचं, त्या रजिस्ट्रेशनच्या माध्यमात पेन्शनर जे लोक आहेत, तरी इथले जे पेन्शनर आहे पण आमचे अधिकारी सध्या कामावर आहेत, त्यांना देखील काही लोकांना बोलावलेलं आम्ही. आणि जास्तीत जास्त 75 किंवा 60 वर्षानंतर जो रिटायर 58 वर्षानंतर अशा लोकांना फॅमिली या म्हणून आपल्या मराठवाड्यामध्ये सगळ्या ठिकाणचे लोक आहेत, लातूर, औरंगाबाद, जालना, परभणी, नांदेड आणि बीड अशा सगळ्या ठिकाणचे लोक आलेले आहेत. आणि संख्येने कमी आहेत, पण काही अडचणी असल्यामुळे 5-6 दिवस व्हॅकेशन आहे, त्या सगळ्यामुळे लोकसंख्या कमी असलं तरी देखील कमी वेळामध्ये कमीत कमी 15 दिवसाच्या आत हा कार्यक्रम घेतलेला आहे. इलेक्शनचे काही लोकांना ड्युटी आहेत, हे सगळं असताना या ठिकाणी लोक आले. पुढचा आपला कार्यक्रम अशाच प्रकारचा कार्यक्रम दरवर्षी होतात, लातूरला होणार आहे तो कार्यक्रम. आणि एवढंच या ठिकाणी बोलणार, जेवढे काही महिला मंडळी शेत आले, आरोग्याची तपासणी आहे, माणसाने कसं राहायला पाहिजे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आमचा जे महापुरुषाचा फोटो लावून या ठिकाणी आम्ही केलो, राष्ट्रगीत घेतलेला आहे. दुपारचा कार्यक्रम यानंतर पुन्हा थोडा होईल, संगीत आम्ही करतो. आमच्याबरोबर जे डाके साहेब म्हणून आहेत, मग असे स्टेजर होते डाके साहेब याच्यामध्ये आहेत, अमृतकर म्हणून आहेत, PD Patil साहेब आहेत. अशा सत्कार केल्यानंतर हे सगळी मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना जास्तीत जास्त जी काही मंडळी होती, काही मंडळी वयाच्या मनानं आलेले आहेत, त्यामुळे कमीत कमी 30-40 लोकांची, 50 लोकांची यादी होती आपल्याकडे, त्यांचा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. तर असाच या कार्यक्रम नेहमी हो. आम्ही या खात्यामध्ये काही असतो देखील पूर्ण जे आर्थिक कणा जे आहे तो महाराष्ट्राचा असो, GST, त्याच्यानंतर वस्तू सेवा कर, CST, आणि त्याच्यानंतर सेवा वस्तूकर, वकील असो, डॉक्टर असो, जे काही त्या ठिकाणी भरले, त्याच्यातून असे जे काही कामं होतात शासनाचे, ते कामं व्यवस्थित करायला हवं. आम्ही जर पैसा लोकांकडून जमा करतो, त्याचे राजकारणी जे लोक कोणी आहेत त्यांचा उपयोग विनियोग चांगला करून हे खाते कसं जीवन राहील, आम्हाला खात्यामध्ये जास्तीत जास्त लोकांना हे सवलती यांना द्यायला पाहिजे. आम्ही म्हणत नाही भविष्यामध्ये काही कर्मचाऱ्याला पेन्शन मिळत नाही, काही मिळत नाही 2005 पासून, ते मिळण्यासाठी सगळे काही जे अडचणी आहेत त्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि हे महाराष्ट्र लेवलला जे आहे आणि GST BST पूर्ण इंडियामध्ये हे झाल्यामुळे ह्या जे आर्थिक कणाच आहे महाराष्ट्राचा किंवा कुठला असो, आपलं हे पॅटर्न ऑल इंडियामध्ये झालेलं आहे. त्यामुळे भविष्य चांगलं राहावं, ज्याच्यातून जे पैसा मिळतो लोकांच्या सेवेसाठी यावं, असंच या ठिकाणी म्हणून दुपारचं सत्र आता हे जेवणाचं झालेलं आहे. त्यानंतर दुपार सत्र थोडं संगीत किंवा त्या हितगुज होईल. त्यानंतर आमचा कार्यक्रम दिवसभर संध्याकाळी 5 पर्यंत आहे.